ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
भिलवडी सार्वजनिक वाचनालयाची चौऱ्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. भिलवडी तालुका पलूस येथील सार्वजनिक वाचनालयाची चौऱ्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे हे होते. वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी भिलवडी सार्वजनिक वाचनालय विविध उपक्रम सातत्याने राबवणार असल्याचे प्रतिपादन गिरीश चितळे यांनी केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल केंद्र सरकार, राज्य सरकार व या मागणीचा सातत्याने अभ्यासपूर्ण पाठपुरावा केल्याबद्दल महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेचा, संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी व सर्व पदाधिकाऱ्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात लेखा परीक्षकाची नेमणूक, आर्थिक ताळेबंदास मान्यता देण्यात आली. कार्यवाह सुभाष कवडे यांनी प्रास्ताविक व स्वागत करून मागील सभेचे इतिवृत्त वाचून अहवाल वाचन केले. जयंत केळकर यांनी अंदाजपत्रकाचं वाचन केलं. डी आर कदम, हनुमंत ढिसले, संजय पाटील, हकीम तांबोळी, भूना मगदूम, शरद जाधव आदींनी आपल्या मनोगतातून विविध सूचना मांडत वाचनालयाच्या सर्वोत्तम कामकाजाबद्दल अधिकाऱ्यांचे अभिनंदन केलं. भूना मगदूम यांनी पाच हजार रुपये, महादेव जोशी यांनी एक हजार रुपये तर रमेश गणपती पाटील यांनी ग्रंथ भेट दिली. यावेळी विश्वस्त व डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी, जी जी पाटील, रघुनाथ देसाई, सदस्य जे बी चौगले, रमेश सखाराम पाटील, बाळासाहेब पाटील, ए के चौगले, डॉक्टर जयकुमार चोपडे, प्रदीप शेट्टे, संभाजी महिंद्र, ग्रंथपाल वामन काटीकर, विद्या निकम, मयुरी नलवडे आदींसह सभासद उपस्थित होते. अशोक साठे यांनी आभार मानले.
जी मुलं ॲस्पिरंट आहेत, I A S आहेत, एम पी एस सीची परीक्षा देत आहेत, तर त्या लोकांनी इथं एकत्र यायचं, बसायचं. आपण अभ्यासिका त्यांच्यासाठी केलेलीच आहे. गप्पा टप्पा मारायच्या, इंग्रजीतनं बोलायचं. इंग्रजी बोलण्यासाठी त्यांना सांगण्यासाठी काही लोक येतील, तशी काहीतरी व्यवस्था करायची.
जर तसं झालं.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.